नमस्कार डाळिंब Bagayatdar मित्रांनो, मी आपला मित्र कृष्णदेव जाधव. आज आम्ही आमचे बंधुराज राहुल देवकर यांच्या बागेत आलेलो आहे. तर सध्या ह्यांनी बाग धरलेली आहे. तर सध्या मित्रांनो बघा, आता मार्च महिना चालू आहे आणि दुपारचं टेम्परेचर हे जवळजवळ 38पर्यंत जाते. त्यामुळे ह्या डाळिंब झाडांची ही जी पानं आहेत ही बघा, ही लंबुळती पानं अशी निघत आहेत. आणि सध्या ह्या बागेला चांगल्या प्रकारे मादीकळी लागलेली आहे, परंतु ही पाने जी आहेत झाडाची ही अशी लंबाकार आकाराची जी निघालेली आहेत यावर आमचे जरा निरीक्षण चालू आहे. ही बघा, ह्या ठिकाणी आणखी तुम्ही पाहू शकताय, ही अशी लांबडी पानं निघाल्यामुळे आम्ही आमच्या बागेमध्ये आमचे मित्र श्री गणपत खाडे साहेब यांना आम्ही बोलवलेलं आहे.
मुळी दिसली पाहिजे.
तर बघा मित्रांनो, आपल्या झाडाची जेव्हा पांढरी मुळे आपण चेक करतो तेव्हा ही उकरण्याची जी पद्धत असते ही झाडापासून समांतर असं एका रेषेमध्ये हळूच आपण उकरलं पाहिजे. आडवं जर उकरलं तर मुळ्या तुटू शकतात. आणि आपण बघा इकडे, तर खाडेसाहेब नमस्कार.
हा, राम राम.
तर सुरुवातीच्या दिवसामध्ये आपण बघा, ही जवळजवळ 15 सेंटीमीटरचा जो तगारा असतो हा आपण सावकाश काढायला लागतो आपल्याला, की जेणेकरून झाडाचं जे बळ आहे हे तगाऱ्यावर न जाता कळीवर येतं.
जास्त लांबडं तगार काढायचं,
तगारे जर असेच ठेवले तर झाडाचं जी एनर्जी जी आहे ही तगाऱ्यावर जाते आणि मग कळी निघायला थोडासा त्रास होतो.
तगार काढायचा.
हां, असे तगारे काढून टाकले पाहिजेत मित्रांनो.
आणि थोडासा छोटा आहे तो तगारा काढायचा नाही राखायचा, त्या तगाऱ्यावर कळी निघू शकते.
हां, मोठा काढून टाकला पाहिजे. आता इकडे पहा मित्रांनो, हा एक <clears throat> 3 इंचाचा तगारा आहे. हा तगारा आपण शेंड्यावरून पिचिंग करून टाकल्यानंतर कदाचित इथून बऱ्याच वेळेस असं निदर्शनास येतं, इथून कळी निघते. बऱ्यापैकी असं आमचा प्रयोग आहे आणि तो सक्सेस प्रयोग आहे की ह्या तगाऱ्यामधून 3 इंचाच्या आतमधल्या तगाऱ्यामधून चांगल्या प्रकारे कळी निघते. त्यामुळे कमी उंचीचा तगारा ठेवायचा आणि 15 सेंटीमीटरचा या साहेबांच्या हातामध्ये जो तगारा आहे हा तगारा काढून टाकायचा.
दादा तुम्ही नाही करा की मग आहे की वेळ आहे तुम्हाला अजून निघायला वेळ आहे त्याला.
तर मित्रांनो पहा, या बागेमध्ये आम्ही सदर ह्या ठिकाणी असे उकरले असता मुळांमध्ये थोडासा हे बघा इकडं गाठी आढळून आलेले आहेत निमॅटोडच्या.
आणि मग कळी निघत चांगली.
तर ॲक्च्युली आम्ही ह्यासाठी दुसऱ्या पाण्याला वेलेम प्राईमची ट्रीटमेंट केलेली आहे, परंतु तरीसुद्धा आपल्याला पांढरी मुळी व्यवस्थित जशी म्हणावी तशी दिसत नाही या झाडामध्ये.
एका महिन्यापासून 25 दिवसात
तर यासाठी झायलोमध्ये जे ह्युमिक ॲसिड आहे हे पांढऱ्या मुळांसाठी अतिशय फायदेशीर असते.
पिचिंग करणं
हे एक दर 15 दिवसातून एकदा तरी ह्युमिक ॲसिड बागेला सोडलं पाहिजे की पांढरी मुळं जी आहेत ती अन्नद्रव्य शोषण करतात,
पण आतलं काढून टाकायचं.
त्यासाठी हे फायदेशीर आहे. तर मित्रांनो पहा, आता हे झाड आहे डाळिंब बागेमध्ये पाणी व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
खत आहे का नाही त्याच्यावर 3 चालू पाहिजे,
हे झाड पहा आणि हे झाड पहा.
खत इकडं टाकलं या.
आता हे झाड बघा, अगदी तंतोतंत पाणी ह्यामध्ये पूर्ण मापाचे मिळाल्यामुळे ह्या झाडाला बघा व्यवस्थित चौक्या येऊन
सेटिंग होतपर्यंत म्हणलं कसं आहे, सेटिंग होतपर्यंत म्हणलं कसं आहे, पाणी थोडं थोडं जाईल, कारण तगाऱ्यावर लय जायला लागलं.
नाही, तगाऱ्यावर नाही जाणार, कमी करायचं पाणी
झाड जागेवरती स्टॉप झालेलं आहे. आणि इकडे बघा एक राजगिऱ्यासारख्या बारीक बारीक चौक्या आता सुरुवात झालेली आहे ह्या झाडामध्ये.
असं करायचं.
तर पाणी नियोजन, अन्नद्रव्य नियोजन हे अगदी तंतोतंत असायला हवे.
म्हणजे 25 दिवसापासून 25 दिवसापासून कळी निघायला सुरुवात होती.
एका महिन्यानं फुल आज काय काम नाही मला, चालू इकडे पुन्हा.
तर हे पहा मित्रांनो, अशीच आपल्याला माहिती आवडली
सकाळी फवारण्या टाकून त्याला.
नाही नाही, तगाऱ्यावर जायला लागले म्हणून पाणी कमी केलंय.
असल्यास आपल्या बागायतदार ह्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नाही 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 नाही, थोडं नका, उपसून घ्या, उपसून घ्या.
धन्यवाद.
शहरात.